नागपुरातील छापरूनगर चौक येथे सद्भावना सांस्कृतिक क्रीडा मंडळ व बहुउद्देशीय संस्था मित्र परिवार यांच्या वतीने आयोजित दहीहंडी सोहळा उत्साहात पार पडला. मागील पंधरा वर्षांपासून परंपरेने साजरा होत असलेल्या या दहीहंडी उत्सवात यंदा जय महाकाली मंडळाने दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. टाळ, ढोल, लेझिम व ढोलकीच्या नादात संपूर्ण परिसर गोकुळ अष्टमीच्या रंगात रंगला होता. परंतु यावर्षी कोणत्याही मंडळाला दहीहंडी फोडता आली नाही. उंचावर असलेली दहीहंडीपर्यंत जय महाकाली मंडळ मजल गाठण्यात यशस्वी झाले आणि हंडीतील दही खाली झिरकले, परंतु दहीहंडी फुटली गेली नाही. याच कारणाने आयोजक आणि सहभागी झालेल्या मंडळाने संगनमत करून जय महाकाली मंडळाला विजय करण्याचा निर्णय घेतला. आयोजकांनी विजेत्यांना एक लक्ष रुपयांची बक्षीस रक्कम प्रदान करण्यात आली. तसेच सहभागी मंडळांना प्रोत्साहनपर अकरा हजार रुपये प्रदान करण्यात आले. दहीहंडी सोहळ्याला परिसरातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धात्मक वातावरणात अनेक मंडळांनी सहभाग घेतला. अखेर जय महाकाली मंडळाने आपली ताकद, एकी आणि कौशल्य दाखवत दहीहंडी फोडली आणि विजेतेपदावर आपली मोहर उमटवली.
काल छापरूनगर चौकातल्या दहीहंडीमध्ये असा नियम आहे की दहीहंडीमध्ये चढल्यानंतर ती दहीहंडी फुटली पाहिजे आणि फुटल्यानंतर त्या टीमला पारितोषिक मिळतात. पण काल असं कन्फ्युजन होतं की दहीहंडी चढले पण दहीहंडीतून तो खाली पडला आणि ते दहीहंडी काही फुटली नाही, म्हणून काल कन्फ्युजन झालं आणि त्या सगळ्या टीमा वगैरे सगळ्या विखंडित झाल्या. नंतर आज आम्ही सकाळी बसलो, सगळे आमची टीमची जे टीम आहे पूर्ण, जे आमचे जे प्रमुख लोक आहे ते सगळे बसले आणि बसल्यानंतर आम्ही निर्णय घेतला आणि ते चेक केलं, झूम केलं, व्हिडिओ चेक केले, पूर्ण क्लिप चेक केल्या. त्यानंतर झलक असं झलकलं की ते दही पडलं होतं आणि दही पडल्यानंतर आम्ही आज डिसिजन घेतलं आणि आम्ही तिन्ही चारी टीमाला बोलवलं आणि तिन्ही चारी टीमाला बोलवून त्या चारी टीमाला निर् विचारलं की याच्या काय याच्यावर का करायचं. त्या तिन्ही चारी टीमांना म्हटलं की जो ऊपर चढा था उनको ही आप इनाम दो, असं यांनी ठरवलं. म्हणून आज आम्ही ठरवलं आहे की त्यांना इनाम आम्ही देणार आहोत आणि आम्ही एक लाख रुपये त्यांना इनाम देऊन राहिलो आहे. दुसरं, जे पार्टिसिपेट झाले होते त्यांना आम्ही अकरा अकरा हजार रुपये इनाम देऊन राहिलो आहे. आणि ह्या वर्षी आमची दहीहंडी जी आहे ती हरवर्षीप्रमाणे पंधरा वर्षापासून दहीहंडी चालत आहे. आतापर्यंत डाग न एक बी डाग न लागता ही दहीहंडी मोठ्या प्रमाणात झाली आहे. म्हणून आज आम्ही कमिटी बसलो आणि कमिटीने बसून आम्ही निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन आज टीमला पुऱ्या चारही टीमला बोलवलं आणि चारही टीमला बोलवून त्यांचे विचार घेतले. विचार घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की जे टीम वरती चढली होती त्यांना आपण इनाम द्यावा, ही त्यांनी सगळ्यांनी एकामतानं सांगितलं आणि आम्ही आज निर्णय घेतला आणि आज तो आज आम्ही आम्ही त्यांना आज इनाम देऊन राहिलो आहे. की जे कालची जे घटना झाली, कारण का हे आम्हाला दहीहंडी राजकारणामध्ये आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, दहीहंड्या एवढ्या होऊन राहिल्या आहे की मी जिंदगीत तेवढ्या दहीहंड्या नाही पाहिल्या तेवढ्या दहीहंड्या होऊन राहिल्या आहे, क्योंकि इलेक्शन आहे. पण आमची दहीहंडी जी आहे ही काही वयस वयसापासून ना इलेक्शन ना ना राजकारण ना काही समाजकारण, फक्त फक्त समाजकारणामुळं आम्ही दहीहंडी करतो. आणि या दहीहंडीचा लाभ हा लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत चांगल्या उद्दिष्टाने गेला पाहिजे. आणि जे दहीहंडीचे पथक आहे ते आमच्या पूर्ण आमच्या आमच्या मंडळाला चांगलं उत्साहानं खेळलं पाहिजे म्हणून आम्ही दहीहंडी करतो. त्याच्यामुळं आम्ही आज या प्रोत्साहन राशी जे अकरा अकरा हजार रुपये आणि जे पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये आम्ही आज देऊन राहिलेलो आहे. आणि जे निर्णय काल जे गडबड झाली होती ते आजचे आम्ही सगळे मिळून गोविंदा पथक आणि हे जे पथक तिन्ही जे पथक आहे त्यांना मिळून आम्ही आज जे टीम असं चढली होती त्या टीमला आम्ही बक्षीस देऊन राहिलेलो आहे, पहिलं बक्षीस, आणि बाकीला अकरा अकरा हजार प्रोत्साहन पारितोषिक देऊन राहिलेलो आहे.
वो आप, आपका परिचय.
परिचय में जय श्री राम दहीहंडी क्रीड़ा मंडल का अध्यक्ष चंद्रकांत जयसिंह बीमारे हूँ. कल जो छापरू चौक मित्र मंडल की ओर से दहीहंडी थी, तो सद्भावना मित्र मंडल की तरफ से जो दहीहंडी आयोजित की गई थी, तो वहाँ हम सभी चारों टीम मौजूद थे. तो वहाँ पे थोड़ा सा जब दहीहंडी साढ़े पाँच मतलब तीस फुट पे आई तो जय माँ काली का पहला नंबर लगा. तो वहाँ पे जय माँ काली ने ट्राई किया तो वहाँ कन्या जैसा कि अटक गया, हांडी फूटी नहीं, तो वहाँ से थोड़ा दही छलका. तो आज जो सद्भावना मित्र मंडल है उन्होंने आज चेक की है कि दही छलकी है, इसीलिए आज वो थोड़ा कल दही छलकी थी तो हांडी नहीं फूटी थी, तो उसके वजह से कन्फ्यूजन हो गया था. तो सभी टीम हम घाई घाई में कि मंडल को बोल रहे थे कि मंडल ने फूटी नहीं दी जय माँ काली को, तो इसीलिए हम घाई घाई में गड़बड़ में चले गए थे, कन्फ्यूजन हो गया था इस वजह से. तो आज सद्भावना मित्र मंडल ने हमें घर पे बुलाकर <clears throat> पूरा मीटिंग किए, चारों टीम के कप्तान को बुला के मीटिंग किए और सबकी बैठक हुई, सब समझौता होके जय माँ काली टीम को विजयी घोषित किया और उनको एक लाख पुरस्कार अभी सद्भावना मित्र मंडल की ओर से दिया जा रहा है और सभी टीम को पारितोषिक के प्रोत्साहन पारितोषिक ग्यारह ग्यारह हजार रुपये सभी टीम को, चारों टीम को दिया जा रहा है.
प्राइस जो है वो साढ़े तीन लाख का था, दिया जा रहा है अभी एक लाख.
हाँ, संतुष्ट हो, संतुष्ट हो.
संतुष्ट हो?
कहीं पे भी सभी जगह है जो कोई पाँच लाख पचपन हजार रखते हैं तो वो सभी जगह आधा ही पैसे मिलते हैं, कहीं पे पूरा पैसा नहीं मिलता. कोई पाँच लाख लगे तो दो लाख रुपए देते हैं, कोई ढाई लाख रुपए देते हैं, कोई डेढ़ लाख रुपए देते हैं. नीचे नीचे जैसी हांडी नीचे नीचे होती थी ऐसी पारितोषिक कम कम होते जाता है.
आप संतुष्ट हो?
संतुष्ट हो, संतुष्ट.
सचिन कुंदन बहिरे आहे. मी बोलेश्वर क्रीडा मंडळचा कॅप्टन बोलतो. ते
मला एक सांग, काल जे झाला प्रकार, आज त्यांना प्राईज देण्यात येत आहे, तुला विचारण्यात आलं?
हं. हो.
तू संतुष्ट आहे?
संतुष्ट आहे.
काय केला पाहिजे होतं अजून?
नाही, सगळं ठीक आहे. मंडळाने सगळं मिळून आम्ही संतु निर्णय घेतला, तर त्याच्या निर्णयामध्ये मी सहभागी आहे.
काल जो तुमचा आपसात जो अ, हे झाला होता, गैरसमज झाला होता, तो तो दूर झाला?
दूर झाला, दूर झाला.
काही नाराजगी आहे?
काय काय नाही.
दुर्गा प्रसाद बीमार जय महाकाली टीम टीम की तरफ से।
क्या हुआ था कल?
कल सर तो कुछ कंफ्यूज हो गए सब, पोट्टे अंडी फूटी तो सब चले गए, नाराज हो गए पोट्टे। अंडी फूटी तो फिर बोले चढ़ो बोले तो ऊपर चढ़ा दिए can say, तो बोले फिर आज अभी नहीं पूरेंगे, तो सब चले गए फिर।
तो अभी नाराजगी जो थी वो दूर हो गई?
हाँ।
तो क्या डिसीजन क्या हुआ?
डिसीजन अभी सर आपने बुलाए तो हम आए, पोट्टे बोले चले जाओ, बोले क्या होता तो बोले।
तो क्या हुआ?
मुझे पोट्टे जाओ बोले, अभी क्या होता वो आप जा मालूम करेंगे बोले।
तो जो प्रथम पुरस्कार जो है वो मिला?
अभी अभी सर आप देंगे तब मिलेंगे।